न्याय करा महाराज, न्याय करा. अत्याचार झालाय महाराज, न्याय करा.
शूर्पणखे, काय झालंय? ही तुझी गत काय झाली? आणि हा नाकावरती घाव कसला?
हा घाव नाही आहे महाराज, तलवारीने केलेला प्रहार आहे.
काय? तलवारीने केलेला प्रहार?
हो दादा, हे लंकेश्वर, हो दादा, हे लंकेश्वर रावणाचं नाक कापलं आहे, हे शूर्पणखेचं नाही. परंतु शत्रूंनी आपल्यावर आक्रमण करून आपल्या अग्रिम छावणीला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना दंड देण्याचा, उचित दंड दिला जावा.
असंभव! कोणी केलं हे दुस्साहस?
एका मानवाने.
एका मानवाने? सेनापती, आपण गप्प का? शूर्पणखा सांगते ते खरं आहे?
होय महाराज, हे सत्य आहे.
याचा अर्थ हे सर्व देवांचं षडयंत्र आहे. कोण कोणते देव होते त्याच्याबरोबर? इंद्र अवश्य असेल, पण कोण कोणते देव होते त्याची सहायता करायला?
महाराज, त्या मानवाबरोबर कोणी देवदेवता नव्हते.
एकटा होता तो मानव होता की भगवान? स्वयं स्वयं विष्णू साहस करणं कठीण आहे.
हो दादा, तो होता तर मानवच, परंतु कोणी अलौकिक मानव असावा. त्याचा धाकटा भाऊ पण त्याच्या सोबत आहे. दोघांच्या रूपात अशी मोहिनी आहे की एकदा पाहिलं की त्यांचं रूप मनाला आकर्षित करणार आहे. त्यांच्या रूपाशी कोणीही त्यांच्या सौंदर्याशी कोणीही स्पर्धा नाही करू शकत दादा, कोणीही स्पर्धा नाही करू शकत.
शूर्पणखे, यावेळी त्यांच्या सौंदर्याचं गुणगान मला सांगू नकोस. अशी अशी कोणती शक्ती आहे की या रावणाच्या शक्तीला आव्हान देत आहे?
तेच तर मी सांगत आहे दादा, की मी जेव्हा त्या दोघांना पाहिलं आणि मी त्याप्रमाणे मोहित झाले. मी त्यांना हे सुद्धा सांगितलं की मी एका लंकेश्वर रावणाची बहीण आहे, तर ते माझ्यावर हसले. एवढंच नाही तर त्यांनी माझी थट्टा सुद्धा केली. आणि त्या दोघा भावांनी मिळून माझी दुर्दशा केली महाराज, मी दुर्दशा केली.
या महापराक्रमी राजाला आव्हान, त्या त्रिलोकी विजयी लंकेश्वरची ताकद विसरले की काय?
हो दादा, माफ करा महाराज, माझं हृदय अपमानाच्या आगीत होरपळत आहे. त्यांनी आपल्या बहिणीचं नाक कान कापून शत्रूंना एक प्रकारे आव्हान दिलं आहे, आपल्या वीरतेला आव्हान दिलं आहे. जर आपल्यात आत्मसन्मानाची भावना असेल तर आजच त्यांच्यासोबत असणाऱ्या स्त्रीचं हरण करून घेऊन या आणि त्या दोघा मानवांना माझ्या हवाली करा. म्हणजे मी माझ्या इच्छेनुसार मी त्यांना दंड देईन. तेव्हाच माझ्या अपमानाचा बदला पूर्ण होईल, तेव्हाच माझ्या अपमानाचा बदला पूर्ण होईल.
अवश्य शूर्पणखे, अवश्य. आपल्या बहिणीचा झालेला अपमानाचा बदला घेणं हे आम्ही प्रथम कर्तव्य समजतो. अन्यथा जगातील सारे लोक आम्हाला हसतील. सेनापती, कोण होता तो मानव ज्याने आपल्या मृत्यूस बोलावलंय? आमचा अपराध करून यम, कुबेर आणि स्वयं विष्णूचा सुखी राहू शकले नाही. हा रावण काळाचा सुद्धा काळ आहे. अग्नीला सुद्धा भस्म करू शकतो. मरणाला सुद्धा मारण्याची ताकद बाळगण्याच्या वाटेला जाण्याचा साहस कोणी केला आणि काय केला?
महाबली लंकेश्वर, ते राजा दशरथाचे पुत्र राम आणि लक्ष्मण आहेत. त्याचबरोबर ते तेजस्वी योद्धे सुद्धा आहेत. गेल्या काही वर्षामध्ये दंडकारण्यामध्ये ऋषी आणि मुनींचे नेतृत्व घेऊन ऋषी आणि मुनींचे नेतृत्व त्यांनी आपल्याकडे घेतले होते. त्यांना बघून असं वाटू लागलं आहे की ते या साऱ्या पृथ्वीलाही विहीन करून टाकतील.
वीर पुरुष मान सन्मानात जगत असतो सेनापती. आमची राक्षसी जात सर्वोत्तम आहे. कोणा मानवास आमच्या उत्तम जातीवर हात टाकण्याआधी आम्ही त्यांचे हात छेदून टाकू. या चला, यावेळी आम्हाला कोणताही तर्क बाळगायचा नाही. आपण जे सांगितलं त्यावर विचार करून योग्य त्या निर्णय घेऊ. चला.
काय नाही काम तरी आला.
महाराज लंकेश, माझे आदरणीय बंधू कधी कधी काम क्रोधाच्या उत्तेजित आवेशात येतात. सुधारणा करण्याचं समजूतदारपण आहे. हे दशासन, आपण गर्वाच्या दशेत एका परस्त्रीला घेऊन आला. हे राक्षस कुळासाठी काळ रात्री समान आहे.
विभीषण, यावेळी तू दुसरा उच्चार केला असतास तर त्याला या क्षणी माना मुकावा लागला असता.
क्षमा लंकेश्वर, असा प्रकोप शोभा देत नाही. आपण थोडा विवेकाने विचार करावा. ज्या परिस्थितीत तिच्या इच्छेविरुद्ध पाशीपाळाच्या जोरावर हरण केले असेल अशी स्त्री विषात बुडालेला कटारीसारखी असते. म्हणून मी आपल्याला प्रार्थना करतो की तिला तिच्या पतीकडे सन्मानपूर्वक पोहोचवणे उचित ठरेल. याने आपला मान कमी होणार नाही, परंतु तिन्ही लोकात सुयश पसरेल.
मान वाढणार नाही, पण तिन्ही लोकात लोक आम्हाला बेकार समजतील. वीर पुरुष एक पाऊल पुढे टाकतो तो त्या मागे घेण्यास तिच्या शौर्याला डाग लागतोच.
परंतु नीती
नीती नीती हे एक शक्तिशील वीर पुरुषाने विणलेलं जाळ आहे. त्यात वीर पुरुष कधीच फसत नसतो. नीती शक्तीची सेविका आहे. तीच नीती आणि तोच धर्म.
हीच तर गोष्ट सांगू इच्छितो मी दादा, ती आपण योग्य वेळी योग्य नाही केली. या देहांती धर्मश्रेष्ठ आहे.
एखाद्या एखाद्या गुरुप्रमाणे मला उपदेश ऐकवत आहेस. मान्य केलं, मान्य केलं. आम्ही चुकीने नारायणला नाही ओळखलो. मान्य केलं, मान्य केलं. आमच्या मनाच्या मोहात आम्ही सीतेचं अपहरण केलं. आणि हेही मान्य करतो की गौरव आणि अहंकारात आम्ही कोणाचा सल्ला ऐकला नाही. पण ही वेळ शास्त्र ऐकण्याची नाही. प्रत्येक वेळी आपापल्या योग्यच होते.
एका पराक्रमी बलाढ्य राजाला झालेला अपमानाचा बदला, एका सुराची तीव्र भावना याचा प्रचंड मानसिक परिणाम होणे यात गैर म्हणता येणार नाही.
परिस्थितीची मान अनिर्णित असते. संपूर्ण कालखंडात वैयक्तिक जीवनावर आघात करणारा आहे डाग समजला तो. त्याने तर आपली भगिनी शूर्पणखा हिचे नाक कान कापले. हा कोणता धर्म? ही कोणती धर्मनीती? एका वीर एका स्त्रीवर शस्त्र चालवणं हा सुद्धा एक अधर्माच आहे.
हा अधर्म आहे आणि अधर्म धर्माचे स्थान कधी घेऊ शकत नाही. धर्म एक बळ आहे, त्याच्याकडे आध्यात्मिक अशी एक शक्ती आहे. परंतु केवळ केवळ आपल्या अधर्मी कामाने आपल्या संपूर्ण कुळाचा विनाश होऊन जाईल. महाराज, आपल्या कुळाच्या रक्षणासाठी मी आपल्या चरणावर झुकून प्रार्थना करतो.
विभीषण, चरणावर चुकून प्रार्थना नाही तर या दशाननाने अभिमानाने उंचावलं मस्तक शत्रूच्या चरणावर झुकण्याचा तू का करत आहेस? आम्हाला कळून चुकलं आहे. तू सीतेचं रहस्य सांगितलंस. अरे घाटचं रहस्य फोडणारा तू, घाटचं रहस्य फोडणार आमचा लहानपणापासून विरोध करत आलायस. या लंकेत वेगळी सूर्याची भावना मांडत आलायस. आम्हाला नीती आणि नीती शिकवायला निघालास. जा जा, त्या तुझ्या वनवासाला जाऊन शिकव. तिच्यावर तुझा खरा प्रेम आहे. जा.
दादा, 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 मला चुकीचं समजू नका. तुम्ही मला पित्या समान आहात. मी सतत तुमचं चांगलं चिंतन करत आलोय. याच भावनेने मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो की श्रीराम त्रैलोक्याचे स्वामी आहेत. त्यांच्याशी वैर पत्करू नका, त्यांच्याशी वैर पत्करू नका.
विभीषण, त्यावेळी तू माझ्या नजरेसमोर दूर हो. तुझं इथं काय स्थान आहे? निघ!